पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त जैन श्वेतांबर तेरापंथी उपसभा आणि अखिल भारतीय तेरापंथ युवा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं शहरात मेगा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान अमृत महोत्सव 2 या अभियानांतर्गत आयोजित या उपक्रमात नगरकरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून सेवाभावी भावनेचं दर्शन घडवलं. या उपक्रमात आनंद ऋषी हॉस्पिटल रक्तपेढी, जनकल्याण रक्तपेढी, सावेडी येथील हेल्पिंग हँड्स फॉर हंगर संस्था, व्यापारी संघटना तसंच भाजप शहर जिल्हा सर्व सेल आणि सर्व संस्था यांचा सक्रिय सहभाग होता. या शिबिराचं मुख्य आयोजन भाजपा जैन प्रकोष्ठ सेलचे राज्य सचिव आणि केंद्रीय मध्य रेल्वे सल्लागार समिती सदस्य सुदर्शन डुंगरवाल आणि प्रकाश बच्छावत यांनी केले. कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप आणि भाजप शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेवक निखिल वारे, मर्चंट बँकेच्या संचालिका मीनाताई मुनोत, भाजपा सावेडी मंडळाचे अध्यक्ष CA Dnyaneshwar Kale, Bhajpa शहर मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब सानप, माजी नगरसेवक सुवेंद्र गांधी, भिंगार भाजपाचे वसंत राठोड, पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, संतोष गांधी, महेश गुळवे, चेतनजी संचेती, आशिष खंडेलवाल, नरेंद्रजी तोमर, योगेश मुथा, विपुल शेटिया, कमलेश भंडारी, मुकुल कंदे, हर्षल बोरा, गोपाल वर्मा, दर्शन गांधी आदी मान्यवर उपस्थित होते आणि अनेक सामाजिक संस्था सहभागी झाल्या होत्या. पदाधिकारी, मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला नवा आत्मविश्वास दिलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली आज भारत जगात आपलं वेगळे स्थान निर्माण करतोय. 75 वर्षाच्या वयातही ते तितक्याच जोमानं आणि निष्ठेने देशसेवा करतायत, हे आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. अखंड भारताची संकल्पना पूर्ण करण्याचे सामर्थ्य मोदींमध्ये. भारताला विश्वगुरू बनवण्याच्या दिशेने त्यांचे प्रयत्न निश्चितच यशस्वी ठरतील, असे गौरवोद्गार आमदार संग्राम जगताप यांनी केले. ते पुढे म्हणाले की आजच्या या रक्तदान शिबिरात नागरिकांचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून येतो. समाजहिताच्या उपक्रमामध्ये सुदर्शन डुंगरवाल यांनी केलेले संघटन आणि नियोजन कौतुकास्पद आहे. त्यांचे नेतृत्व आणि समन्वयामुळेच एवढा व्यापक उपक्रम यशस्वीरित्या पार पडू शकला. अशा सेवाभावी कार्यातून समाजात दानशक्ती आणि राष्ट्रीय एकात्मता वृद्धिंगत होत आहे. भारत आज जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेनं वेगाने पुढे जात आहे. काही देशांना हे खटकत असलं तरी मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपण या सर्व आव्हानांना समर्थपणे तोंड देत आहोत. मोदीजींचा वाढदिवस रक्तदानासारख्या समाजोपयोगी कार्यानं साजरा होणे हे खऱ्या अर्थाने देशसेवा आहे, असे भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते म्हणाले. ते पुढे म्हणाले की भाजपा या उपक्रमात युवकांचा सहभाग विशेष उल्लेखनीय. या सर्व उपक्रमाचं श्रेय सुदर्शन डुंगरवाल यांना जातं. त्यांच्या प्रयत्नांमुळे विविध संस्था, संघटना, व्यापारी आणि समाज घटक एकत्र आले. रक्तदानातून असंख्य जीवांना नवसंजीवनी मिळेल. त्यामुळे सामाजिक जबाबदारीची भावना अधिक दृढ होईल. याप्रसंगी बोलताना सुदर्शन डोंगरवाल म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सेवा ही संघटना हा संदेश नेहमी दिला. त्याच धर्तीवर आजचे हे रक्तदान शिबिर आयोजित केले. रक्तदानासारख्या कार्यातून आपण समाजातील गरजू रुग्णांना आधार देऊ शकतो. दानधर्म ही भारतीय संस्कृतीची ओळख आहे. या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व संस्था, रक्तपेढ्या, संघटना आणि नागरिकांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
ते पुढे म्हणाले की या शिबिरातून गोळा झालेले रक्त असंख्य रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. रक्तदान ही खरी जीवनाची क्रांती आहे. मोदीजींचा वाढदिवस हे अशा उपक्रमांनी साजरा करणे म्हणजे त्यांच्याच कार्यपद्धतीशी एकनिष्ठ राहणे होय. रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. या शिबिरामुळे अनेकांना नवं जीवन मिळालं, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन RJ Chaitrali Jawale यांनी केले, तर मीनाताई मुनोत यांनी आभार मानले. Jajwalya news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.